आज आम्ही आलेलो आहोत माणगाव महोत्सव मेळाव्याला. या बघूया सई साऊची धम्माल मज्जा. हे बसलेले दादा ट्रेनमध्ये. या सई.
चलो चलो.
तो बोल दिया तूने, हाँ? मेरी दो पल की खुशी भी तुझसे देखी नहीं जाती क्या? तेरे साथ माथा खपाने से अच्छा उसके पास जाके पैर पकड़ लेता हूँ, खुद ही देख लेगी. नहीं ना, मैं नहीं रुकने वाला.
एकटीच आहे हो, आहे ना एक पोरगी.
आज तूने ऐसा क्यों करा? क्या हुआ? यार, मैं भिखारी बन जाऊंगा. तू गएला केस है रे.
बोलू नका, आवाज येत.
चल आता आखिरी बार झाड़ी मार, देख के बता मेरे को देख रही है कि नहीं. सच बोलो कि झूठ? अरे झूठ बोल रहा. तेरी झलक शर्फी
हा, चल.
ही केलेली आहे सावलीने शॉपिंग. बघा, बॅग भरलेली आहे साऊची. आणि हा बघा कोण भेटला सई सावलीला. मस्त आहे ना टेडी? चला पुढे बघूया. आता आलेलो आहोत आपण जम्पिंग जपांगमध्ये. हे सई साऊचं फेवरेट आहे.
बंद झाली आपोआप, चार्जिंग संपले तर. नहीं गिरेगा, देखो. ए साई, बाबूकडे ये, बाबूकडे ये, बाबूकडे ये. हळू हळू, त्याला नाही जमणार. अहो, ही पडली. लागला का? तोंडावर पडली ती. हळू घे, हळू घे. नको मारू, मारायचं नाही. आई शपथ, चढला. जा जा जा, आला खाली. ए ए, पडली. पकडा पकडा पकडा. आला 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 आला. टाटा टाटा काय, टाटा काय, टाटा.
साई.
ज्यांना ज्यांना जम्पिंग जपाक आवडतो त्या सर्वांनी लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बाय.